जुनी पेन्शन योजना लागू करावी या प्रमुख मागणीसाठी राज्यातील सरकारी कर्मचारी 14 डिसेंबर म्हणजेच आजपासून बेमुदत संपावर गेल्यामुळे सरकारी रुग्णालय, शाळा, कॉलेज, नगरपालिका, बहुतांशी सरकारी विभाग, संपूर्ण कर्मचारी काम ठप्प झाले आहे. याचा फटका 10वी आणि 12वीच्या निकालावर होण्याची शक्यता आहे. आंदोलन कर्मचारी आणि राज्य सरकार यांच्यात झालेल्या बैठका निष्फळ ठरल्यामुळे महाड तालुका कर्मचारी संघटना तालुक्यातील सरकारी आणि निमसरकारी यांनी आज बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथून महाड शहरातून रॅली काढली. तर जुनी पेन्शन लागू करा, कोण म्हणतोय देणार नाही आणि घेतल्याशिवाय जाणार नाही अशी घोषणा देत बेमुदत संप पुकारला आहे. तसेच महाड शहर पोलीस ठाणे येथे निवेदन दिले आणि कार्यालयावर सर्व शासकीय व निमशासकीय कर्मचारी वर्गाने जोरदार निदर्शने केली.
शासनाकडे नवीन पेन्शन योजना जी लागू केलेली आहे 2005 नंतरच्या कर्मचाऱ्यांसाठी, ती संपूर्ण NPS जी आहे ती सर्व सर्व कर्मचाऱ्यांना 2005 नंतरच्या OPS जी पेन्शन योजना आहे ती लागू करावी. त्यानंतर राज्य शासनाच्या माध्यमातून वेगवेगळ्या विभागामध्ये जे कंत्राटी धोरण राबवलं जात आहे ते कंत्राटी धोरण रद्द करून जे कंत्राटी पद्धतीने जे कर्मचारी घेतलेले आहेत, जवळजवळ 20-20 वर्ष कर्मचारी काम करतायत, त्यांचं 100% समायोजन करावं. त्यानंतर सर्व शासकीय विभागातील जे जे रिक्त पदं आहेत ती पूर्णपणे भरली, 100% भरली जावीत. अतिरिक्त जो कर्मचारी वेगळ्या आस्थापनाने जो ताण येतोय तो ताण कसल्याही परिस्थितीमध्ये एका कामाला जो न्याय देऊ शकतो तो एक कर्मचारी 3-3 4-4 कामांना न्याय देऊ शकत नाही. त्या कारणानं शासनाला अशी कळकळीची विनंती करतो, ज्या रिक्त जागा आहेत त्या कसल्याही परिस्थितीत 100% भरल्या जाव्यात. त्यानंतर ज्या वेगवेगळ्या विभागामध्ये जे कंत्राटी कर्मचारी आहेत त्यांचं समायोजन हे 100% व्हावं. कारण की जर समजा 18 वर्ष 20 वर्ष त्यांना कमी पगारामध्ये तेच काम करण्यासाठी जर तुम्ही राबवताय आणि आतापर्यंत तुम्हाला चालतंय, तर ह्यानंतर राहिलेल्या जवळजवळ उतर वयामध्ये त्यांच्या 35-40 वयाचे आता त्या झालेल्या आहेत त्या व्यक्ती, आणि त्यानंतर जर समजा त्यांना तुम्ही कामावरून काढून टाकत असाल आणि किंवा त्यांच्या जागी नवीन तरुण भरत असाल, हेही कसल्या भयंकर चुकीचं आहे असं मला वाटतं. त्यानंतर शिक्षण विभागामध्ये देखील ज्या सेवानिवृत्त झालेल्या शिक्षकांना नवीन परत ऑर्डर देऊन त्यांना शिक्षण सेवेमध्ये सामावून घेतलं जात आहे त्यांच्या कामाचा अनुभव म्हणून, तर D.Ed B.Ed झालेले असे आपले बराचसा तरुण वर्ग आहे, त्यांना देखील इतर नवीन सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना परत सेवेत सामावून घेण्यापेक्षा नवीन तरुणांना संधी द्या, त्यामुळे बेरोजगारी जी आहे ती थांबेल.